गौरांग,
हा.
कोणाकोणाचे फोन, काय काय चाललंय काय? किती मित्रांचे फोन रे?
मम्मी मम्मी हे बघ, हे बघ, भाजी आणली
एक मिनिट.
काय काय
आणली
भाजी घे तुझी, परत म्हणू नको भाजी भाजी रोज.
हा घे, खा तू बस.
वर्षभर तरी भाजी मागू नको. एक वर्षाची भाजी, एक वर्षाच्या भाज्या आहेत, परत भाज्या मागायचं नाही.
एवढं एकदम? अगं बाई, दाखव बघू काय काय आणलं.
भाजी पाहिजे ना रोज नाही म्हणतोस.
एक वर्षाची भाजी.
कंजूस माणसासारखं करायला लॉटमधनं काढून काढून
हे घ्या वाटाणा.
एवढं एकदम?
हो.
एकदमच असतो.
लॉट लॉटमध्ये
तर
रोज तुझा त्रास असतोय बाबा.
काय असेल ते? काय असेल?
रोज भाजी पाहिजे,
नाही नाही,
अहो, तुम्ही किती मोठे बटाटो आणलाय हो फादर.
रोज भाजी पाहिजे. डायरेक्ट खायचं.
काय असेल ते लॉटमध्ये.
भाऊ, ए दाद्या,
काय करू, एवढं एकदम भाजी आणायचं कारण?
बापरे.
किती मोठमोठे बटाटो आणलेत ना पप्पाने आमच्या, म्हणजे शिजवायचा, खाऊन टाकायचं.
अगं ते मला पाहिजे होते, ह्याच्यासाठी बटाटे पाहिजे होते. मी काल फक्त बोलले होते डायरेक्ट गोल बारक्या बटाट्याची लोणची.
काय आणलं ना
कसलं कसलं आहे?
बंद झालं.
आंब्याचं, लिंबूचं आणि हे कसलं आहे?
टेस्टिंग
स्वीट हे गोडवाला आहे काय?
<coughs> मिक्स आहे. गोड आहे एक, आंब्याचं एक मिक्स.
कुठे गेला होता भाजी आणायला?
याला मध्य प्रदेशवरून वाटाणा आणला.
मध्य प्रदेशातून वाटाणा आणला. बाई, माझ्या नवऱ्यानं कधी नाही ते न सांगता एवढी भाजी. अगं बाई,
काय दिल्लीतनं कोबी आणलं वाटतं.
कोबी कुठं आणलं?
गोबी कुठे मिळतात?
लंडनमधनं हे आणलंय टोमॅटो आणि जपानमधनं बटाटो आणलाय.
बटाटा आणले ते ह्याच्यात बरोबर.
वर
हे होता बघ्या काय हे होता बघ्या.
बारीक डोळे असतात ना त्यांचे.
ऐन बेगन.
कुछ तो लोग कहेंगे. आहे, पण मी बोलले होते अरे मला भाजीला घेऊन जावा.
तुला भाजी मिळाली ना कर.
भाजी मिळाली, पण भाजीला गेले की मला काहीतरी खायला भेटतंय ना, त्याच्यामुळे मी बोलले होते की
म्हणून तू भाजी जास्त आणली.
ए गौरंग, बटाटे बघ, गरम बटाटे बघ.
ए बघ, शिल्लक शिल्लक राहिलेलं आणलं का काय?
बाबा,
नाही नाही, ह्याच हे वेगळे असतात बटाटे, हे डायरेक्ट करायचे असतात, ह्याला चिरायचं वगैरे नसतं.
दादा, हे बघ बीटरूट.
डायरेक्ट उकडून हे करायचं का?
डायरेक्ट भाजी बनवायची याची. मी कालच बोलले होते तुम्हाला.
साल काढायला मग
नाही, उकडायची उकडायची साल
झाला.
एका वेळेस सगळं बटाटे संपणार बघ.
साल वगैरे पण काढायची नसते याची. हे स्वच्छ धुवायचे, मसाल्यात करायचे असतात.
हे सगळ्यात मोठा आहे वाटतं.
हे ह्याच्यात खायचे ना ते चकना पण
चकना म्हणून खा, भाजी म्हणून खा, तुम्हाला जसं वाटतंय.
वाटतंय तुला पिकलेलं असं. हा
पिकलाय
काय आहे?
कापा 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 आणि फ्रीजला ठेवा.
बाबा मग कापा, मग कापा, मग कापा.
हा
पिकलाय.
कापा आणि फ्रीजला ठेवा.
फ्लावर आणलं नाही वाटतं.
नंतर
ह्याला कापा, चाट मसाला वगैरे लावून.
ओ बाबा,
चाट
आता मला बी खायचं आहे.
फादर,
मसाला आहे ना.
हो फ्लावर घेतला नाही.
हा आहे की
म्हणजे रानात गेला फ्लॉवरचा अति झाला होता.
लईच वाटाणा तरी कशाला आणलाय तुम्ही पप्पा ते?
पुष्पा झाला होता. असंच
कशाला फ्रीज?
काप कापा की.
अहो कापून वगैरे त्याचं साल वगैरे काढून ठेवायला पाहिजे.
आता मी का
बाई भक्ती, वाटाणा आणि फ्लावरचं ना मी म्हटलं होतं एक पंधरा
वाटाणा तू आणाय करायचंच नाही
कट करून टाकू.
पंधरा दिवस तरी नाव काढू नका असं म्हटलं होतं, कारण की मला वाटाणा आणि फ्लावर, वाटाणा फ्लावर
वर्ष.
सीझन आहे तो पण वाटाणा.
वाटाणा बटाटू, वाटाणा फ्लावर.
कसा आणलाय वाटाणा?
कंटाळा आला पण मला खाऊन.
किती चाळीस
हे बघ,
पच्चीस
चाळीस पंचेचाळीस रुपयाला इथे होता, म्हणजे
पच्चीस
व्यवस्थित पकड रे.
पचास का दो किलो.
पन्नासला दोन?
मग वाटाणा आपण स्पेशल कस्टमर
आणि वरण
वरणा नाही तो
तेवढा
तर लयच भारी पडला की मग, चाळीसला एक किलो होता.
तेच ते ते इथे साठ रुपयाला वरण तिने साठ रुपये किलो
पचास रुपये बटाटा.
बर सगळं बरोबर ते माझ्या पुढ्यात आणून ओतलाय.
ठीक आहे.
ह्याचं पुढची प्रोसेस कोण करणार?
घे की आता भाजी पाहिजे ना तुला, घे.
भा
ऐश कर, जी ले अपनी जिंदगी. खा ले भाजी,
खा आताच काय.
ऐश कर.
मला ना निवांत म्हटलं तर जरासं मोबाईल बघत बसायचं, जेवण वगैरे झालंय तर पण आणून ठेवलं पुढ्यात. आता काय लावायलाच पाहिजेत, पर्याय नाही.
धर बाबा, काटो.
पप्पा कापतात बा,
पप्पांनी
का मी कापू? राहू दे.
धर.
मंडळी बघितलात काय नवऱ्यानं किती भाज्या आणून दिलेत. आता ह्या सगळ्या स्वच्छ करून वगैरे ठेवायचं हा व्याप तर माझ्या मागे आहेच. आणि मला जायचं होतं तसं भाजीला, मी त्यांना काल बोलले होते, पण मला न घेता स्वतःच ऑफिसमधून येतावेळी भाजी वगैरे सगळं घेऊन आलेत. आणि मी आत्ता ना थोडंसं जेवणाची वगैरे तयारी करते. आणि आमचा आजचा माझा हा व्हिडिओ आहे ना, तर तो मी फक्त ट्राय केला की एका ठिकाणी कॅमेरा ठेवून वगैरे ना व्हिडिओ कसा होतो हे मला बघायचं होतं. आणि डेली रुटीन तुझं दाखव म्हणताय, मग म्हटलं ठीक आहे चला. खास करून ही मला जास्त कमेंट होते की खरंच तू जाड झाली आहेस का? तर मला मी आज ना किंचितही आवरलेलं नाही आहे, जे माझं घरचं लूक आहे त्याच्यामध्येच म्हटलं चला तुम्हाला असं दाखवते मी की हो मी थोडीशी जाड झालेली आहे, थोडीशी झालेली आहे, जास्त नाही आहे. तर तर मिस्टरांनी इकडं मच्छरची अगरबत्ती लावली, कारण की आमच्या घरामध्ये व्यक्तीला आणि मला मच्छरचा एक प्रॉब्लेम असा होतोय की मच्छर चावल्यानंतर चिघळतं. तर अजून माझ्या अंगावरती तीन जखमा आहेत, जे मला ना मच्छर चावून तीन चार महिने झाले असतील. तर थोडीशी माझी ना ते मी डॉक्टरांना पण दाखवलं होतं, तर डॉक्टर बोलले का मच्छर न चावू नये ह्याच्या ह्याची काळजी घ्या, ओडोमॉस वगैरे लावा, मच्छरची अगरबत्ती वगैरे लावा. पण काय होतं घरात तर मी संध्याकाळी सात वाजले की नाही मच्छरची अगरबत्ती सलग रोज पंधरा रुपयाला ते पॉकेट मिळतं एक, त्याच्यामध्ये जवळपास आठ ते नऊ काड्या असतात. तर मी सात वाजल्यापासून रात्री आम्ही झोपेपर्यंत ना एकसारखं मच्छरची अगरबत्ती लावतेच.
त्याच्यानंतर मच्छर का सगळे मरून जातात आणि झोपल्यानंतर चादर वगैरे वगैरे अंगावर असते, त्याच्यामुळे एवढं का जाणवत नाही. मग मी हो असं करते डेली, मला ती एक अगरबत्तीचा पुडा लागतोच लागतो. इकडे मेहंदीचे कोण भक्तीनं एक बॉक्स फुल्ल भरून आणला होता, म्हणजे ते बारा असतात ते पूर्ण आणले होते, त्याच्यातले जवळपास अजून तीन शिल्लक आहेत. तर भक्ती मेहंदी गेली की पुन्हा काढते, गेली की पुन्हा काढते, हे तिचं चालूच असतं. ते मिस्टरांना मी सांगत होते पुन्हा बॉक्स आणायचं नाही आहे, तर कारण की हे ना मेहंदी ज जोपर्यंत ती पूर्ण हात भरून काढत नाही ना तोपर्यंत तिचे एक चैनच पडत नाही तिला. तर इकडे मी लावले डाळ. आज मी तुरीच्या डाळीची आमटी करणार आहे, थोडीशीच करणार आहे. मुगाची डाळ आणि मसूर डाळ मिक्स वगैरे केली नाही, फक्त तुरीची डाळ केली. त्याच्यासाठी थोडंसं मी लसूण वगैरे सोलून घेते. आणि बघा चष्मेस आज बऱ्याच जणांना बघायचं होतं, खरं खरं रूप दाखव असे मेसेज असतात की नाही, खरं खरं तुझं रूप दाखव. तर हे बघा माझं आहे खरं खरं रूप, जसं आहे तसंच. हां, ह्याच्यामध्ये जर ॲड लिपस्टिक लावली की माझा पूर्ण मेकअप होऊन जातो. तर इकडे ना माझं ना कार्पेट थोडंसं फाटलेलं आहे, तर फाटलं म्हणण्यापेक्षा मी फाडलं आहे, ते थोडं थोडंसं उचललेलं होतं आणि ते चालता वेळी चुकून जरी लागलं तर असं ब्लेड पाणी कापल्यासारखं ना असं पायाला लागतं, त्याच्यामुळे मी ते तेवढं तेवढे पार्ट काढून टाकलेत. मिस्टर थोडीशी मला हेल्प करतायत कारण की त्यांचं लाईव्ह आहे. कशाचं म्हणाल तर उडीसामधून एक व्यक्ती आहेत, मिस्टरांची जवळचे एकदम फ्रेंड आहे, मित्र आहेत, तर ते कंपनी एक करतात, तर त्याच्यासाठी मिस्टर लाईव्ह घेतात त्यांच्या सांगण्यावरून. तर त्यांचं ते लाईव्ह चालू होणार होतं, त्याच्यामुळे मिस्टरांना म्हटलं तुम्ही मी इकडचं माझं माझं आवरते, तुम्ही तिकडे तुमची मीटिंग वगैरे करून घ्या. तर इकडे ना माझं हे पाण्याचं एक कॅन आहे ते रिकामे होत आले, तर मग म्हटलं थोडंसं ते दुसऱ्या कॅन भरलेल्या कॅनमध्ये थोडंसं ओतावं. तर तसं करते, अगोदर पहिला हे सरकवून वगैरे घेते. मी ॲक्वाचंच पाणी, विकतचंच पाणी प्यायला वापरते. एरवी खर्चाला वगैरे माझं स्वतःचा बोर आहे, तो पाणी मला पुरून जातं, पण प्यायचं जे पाणी आहे ते मी विकतच आणते. म्हणजे हा कॅन घरी मागवला तर वीस रुपयाला मिळतो एक कॅन, आणि जर तुम्ही घेऊन आला तिथून तर मिळतो दहा रुपयाला एक कॅन. तर इथं आमच्या जवळच आहे कॉलनीमध्ये दोन आहेत म्हणजे पाण्याचं हे, तर त्याच्यामुळे ना मी गौरांग आणि भक्तीलाच पाठवून देते गाडीवरून, ते दोघंजण घेऊन येतात. हे बघा अंधार बघा. तर थोडंसं ना मी खिडकी ह्याच्यासाठी उघडली, मच्छरच्या अगरबत्तीचा जरा जास्त धूर झाला होता, त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं एक दोन मिनटं खिडकी उघडावी. शिट्ट्या पण झाल्यात कुकरच्या डाळीचे. मला हे मी ना तीन शिट्ट्या देऊन घेते ह्या डाळीला. थोडीशी भांडी पण माझी घासायची आहेत, पण भांडी ना शक्यतो भक्तीच घासते, कारण की मला इथे आमच्या बेसिनच्या इथे ही जुन्यातली बेसिन आहे, तर थोडंसं जास्त वाकायला लागतं आणि मला कमरेचा आहे त्रास, तर मी आज बेल्ट पण लावला नाही, त्याच्यामुळे माझा टमी पण दिसतोय बघा.
तर मिस्टरांना मी तेच सांगत होते की थोडंसं ना मी हे जेवण वगैरे करून घेते. साडेसात वाजता त्यांची मीटिंग चालू होणार आहे, तर त्याच्या अगोदर माझं जेवण वगैरे होईलच. तर मी आता लसूण जरासं सोलून घेते डाळीला. मला ना थोडं जेवण वगैरे बसून खाली बनवायला आवडतं. तर तुमच्या पण असं होतं का, जेवण खाली बसून निवांत कोणाकोणाला बनवायला आवडतं ना, मला कमेंट करून सांगा जरा. मला तरी असंच आव आवडतं खाली बसून निवांत बनवलेलं, पण जास्त वेळा उठावं बसावं लागतं, त्याच्यामुळे ना मग म्हटलं वरती उभं राहून जेवण जास्त काय माझं आज जेवण बनवायचं नाही आहे. तर थोडासा मसुरा मी बनवणार आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं ही थोडीशी लसूण वगैरे सोलून डाळीची तयारी करून घ्यावी आणि मला त्याच कुकरमध्ये मसुरा शिजत घालणार आहे. मसुराचं आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये काय झालं माहिती आहे काय, एवढं त्या मसुराला पावडर लावतात ना, तर ते पण तुम्हाला धुवून दाखवते. दोन पॅकेटमध्ये मसुरा, एकच मसुरा आहे, पण थोडी थोडीशी शिल्लक होती, तर दोन्ही पॅकेटमधली मी तर पूर्ण रिकामी केली. तर थोडीशी लालवाली होती, थोडी ब्लॅकवाली होती, हे दोन्ही पण मिक्स करून घेतल्या. आणि आता ह्याला तुम्हाला दाखवते पावडर किती असते. तर थोडंसं ना थोडं थोडं पाणी घालून मी दोन तीनदा तरी मसुरा धुणारच आहे. पण पहिलं पाणी येतं ना धुतल्यानंतर एवढं पांढरं शुभ्र असतं ते पाणी, तर ते दाखवते थांबा तुम्हाला. त्याच्यामुळे कधीही मसुरा तरी खास करून घेतावेळी ना एक दोन तीनदा तरी असं चोळून चोळून चांगला धुवूनच घ्या, कारण की मला ह्याचे चांगले अनुभव आलेले आहेत. बाकीच्या कडधान्यांना एवढं सारं असं म्हणजे पावडर नसते, पण मसुराला खूप सारी पावडर असते. तर इकडे ना मसुरा वगैरे मी थोडासा घेते आता धुवून वगैरे. आणि इकडे कुकर पण गार झाला आहे, त्याच्यातच मला शिजवून घ्यायचं आहे. मसुरा करणार आहे बघा, पाणी बघा. तर मला असं दोन वेळा मसुरा चांगला धुवून घेऊन मगच शिजत घालणार आहे मी. तर हेच जेवण आहे आमचं, डाळ मसुराची भाजी, भात भाजी करणार आहे, भात आणि चपाती. इकडे पपई वगैरे हे आत्ता आणलेला पपई आहे ना, तो कापून वगैरे घेतला, थोडासा कच्चा होता, तर असाच आम्हाला तरी आवडतो खायला. तर त्याला थोडंसं मीठ आणि चाट मसाला, तर चाट मसाला ह्याच्यासाठी घालते ना मी हे ना, जेव्हा मी बाहेर जा जातो ना तेव्हा अशा पद्धतीने सगळं करून देतात, गार गार चाट मसाला, मीठ वगैरे आणि अशा काड्या लावून वगैरे, तर ते खायची एक फिलिंग असते ना ती वेगळीच असते. त्याच्यामुळे मी घरी पण असं ना मस्तपैकी फिलिंग आणून एखादी गोष्ट खायची की मजा येते. तर त्याच्यामुळे इकडे मी सगळं कापून घेतलं आहे. आणि हे बघा आमचे हावरे मेंबर, तर फळ फळं म्हटलं की आमच्या घरात एकापेक्षा एक उभे असतात पुढे. तर थोडंसं इकडं पसारा पण बघा, अजून ह्या थो जेवण करत करत मला हे सगळं आवरायचं पण आहे. तर ठीक आहे, आवरते मी आता. आणि सगळं आवरून सावरून झालेलं आहे, आम्ही सगळी जेवायला बसलो. या सगळीजण जेवायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. संध्याकाळचं जेवण आम्ही सगळी अशी एकत्रच करतो. दुपारचं कसं होतं प्रत्येकांच्या वेळेनुसार होतं. गौरांचं त्याची आता सध्या परीक्षा चा चालू होणार आहे, त्याच्यामुळे तो घरीच आहे.
भक्ती शाळेतून आल्यानंतर मला भूक लागेल तेव्हा असं होतं. तर इकडे थोडं दूध पण गरम केले. मॅडम आमचे भक्ती मॅडमला तिखट खाल्लं की लगेच दूध लागतं. आणि स्नॅक्स म्हणून मी घेतलेलं आहे ते ना वेफर्स, कुरकुरे आणि हे काय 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 तरी होतं, पॅकेट होते. तर म्हटलं चला हे पण आता संपवून टाकूया. तर असं असतं आमचं डेलीचं रुटीन. जेवणाचं जास्त काही व्हिडिओ केलेले नाही आहेत, कारण की मला आजचा व्हिडिओ का जेवणाचा असा करायचा नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं जेवढं जेवढं शक्य होतं तेवढं करून घेतलं. आणि बघितलं संध्याकाळी जेवून खाऊन सगळं झाल्यानंतर पपई खायचं चालले. सा रात्री दहा वाजता पपई कोण खातं का सांगा. तर संध्याकाळी आम्ही ना असं फ्रूट बसूनच निवांत खातो. तर तेच भक्तीला मी सांगत होते, भक्ती तू जास्त करून खा म्हणून. तर सगळ्यांचं खाऊन झालं आणि मी शेवट बसले होते, त्याच्यामुळे ही माझ्या वाटणीचं आहे. तर खाऊन घेते. चलो बाय बाय, टेक केअर. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. चलो बाय बाय, टेक केअर.